आमदार महेश लांडगे कट्टर समर्थक निखिल बोऱ्हाडे यांच्यामुळे मिळाल्या तीनशे पासष्ट जणांना नोकऱ्या. मोशी भागातील सामाजिक कार्यकर्ते तथा भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे यांचे कट्टर समर्थक निखिल बोऱ्हाडे यांच्या वतीनं आयोजित भव्य नोकरी महोत्सव काल मोठ्या उत्साहात पार पडला. शहराच्या वाढत्या नागरिकीकरणामुळे अनेक होतकरू तरुण तरुणी, महिला, उच्च शिक्षित व कमी उच्च शिक्षित लोक नोकरीच्या शोधात असतात. याच पार्श्वभूमीवर निखिल बोऱ्हाडे सोशल फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित नोकरी महोत्सवाला प्रचंड प्रतिसाद मिळालाय. यावेळी सहाशे दहा होतकरूंनी यात सहभाग घेतला होता. यापैकी तीनशे पासष्ट जणांना नोकरी मिळाली आहे, तर एकशे बेचाळीस जणांना on the spot offer letter आमदार महेश लांडगे यांचे बंधू कार्तिक लांडगे व पिंपरी चिंचवड महापालिकेचे माजी महापौर राहुल दादा जाधव, माजी उपमहापौर शरद बोऱ्हाडे, माजी नगरसेवक माऊली जाधव, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते निलेश बोराटे, सामाजिक कार्यकर्त्या तर भारतीय जनता पार्टीच्या सोनमताई जांभूळकर यांच्या हस्ते ऑफर लेटर देण्यात आलं. यावेळी परिसरातील व पिंपरी चिंचवड शहरातील चाळीस कंपन्या सहभागी झाल्या होत्या. सामाजिक कार्यकर्ते निखिल बोऱ्हाडे यांनी कंपनीच्या सर्व मंडळींचं कौतुक करत त्यांचा सन्मान केलाय व ते म्हणाले की निखिल बोऱ्हाडे सोशल फाउंडेशनच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामुळे फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा मी ऋणी राहील. नोकरी महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन हे अचानकपणे करण्यात आलं, त्यामुळे खूप कमी वेळ मिळाला. नोकरी महोत्सवात नोकरी लागलेल्या सर्वांचं अभिनंदन करत ते म्हणाले, भविष्यात आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली मोशीतील सर्वात मोठा नोकरी महोत्सव आपण येत्या काळात घेऊ, असं सामाजिक कार्यकर्ते निखिल बोऱ्हाडे म्हणाले.